नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता महाराष्ट्रात रिक्षा टॅक्सी परमिट जी बेकायदेशीरपणे देत होती आणि हे प्रकरणच न्यायप्रविष्ट आहे आणि आता त्या रिक्षा टॅक्सी परवान्याला मोठ्या पद्धतीनं खीळ बसणार आहे वाटपालाच, कारण ह्यांनी कायदे तोडून हे परमिट दिलेले आहेत. म्हणजे हा व्यवसाय स्थानिकांचा आहे, सुशिक्षित बेरोजगारांचा आहे, स्थानिकांनाच ही परवाने देणं गरजेचं आहे आणि शासनानं ठरवून दिलेल्या दरपत्रकात मीटरप्रमाणे हा व्यवसाय करायचा असतो. बेकारी हटेपर्यंत त्याला कामधंदा लागला की त्यानं परमिट जमा करायचं असतं. परंतु इथं एक मोठ्या पद्धतीनं RTO कार्यालयातून कुठलीही मौखिक परीक्षा वगैरे न घेता UPचं लायसन इकडं एक 2-3 महिन्यापूर्वी काढतात, दाखले बनावट बनवतात, खोटी कागदपत्र देऊन आणि ते रिक्षाचे परमिट काढतात. तर आता आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे वेळोवेळी तक्रारी केलेल्या आहेत आणि आता तर मौखिक भाषा म्हणजे त्याला भाषेचं ज्ञान हे हवं असतं आणि त्याला बिल्ला देतेवेळी 5 प्रश्न मराठीत त्या अधिकाऱ्यानं विचारायचे, त्याची जर उत्तरं त्यानं बराबर दिली तर त्यानं ही करायचं आणि मराठी भाषेचं ज्ञान आहे की नाही तेच त्यानं मराठीत 5 वाक्य त्या फाईलवरती त्यानं लिहायची आहेत त्या अधिकाऱ्याच्या समोर, तरच त्याला ते बिल्ला देऊ शकतात. आणि आता तशा प्रक्रिया चालू झालेल्या आहेत. विरार RTOनं बी मौखिक परीक्षा आणखीन लिखाणाची पद्धत चालू केलेली आहे, वडाळा RTOनं केलेली आहे. म्हणजे बिल्ला देताना त्याचा 15 वर्षाचा दाखला बराबर नसेल, त्याचा जन्माचा दाखला, आधार कार्ड, वोटिंग कार्ड हे जर नसेल तर बिल्लासुद्धा देता येत नाही. तो इथं राहतच नाही तर मग बिल्ला देतातच कसे? त्याचं वोटिंग कार्ड इथलं नाही, फक्त आधार कार्डाचा पत्ता बदली केला जातो आणि पॅन कार्ड एवढ्या ह्याच्यावरती देता येत नाही परवाना. म्हणून आम्ही तक्रार केलेली आहे, ह्याची चौकशी करा आणि तात्काळ मौखिक परीक्षा, तोंडी परीक्षा मराठीत घ्या. अधिकाऱ्यानं सुद्धा त्याच्याशी संवाद साधताना बिल्लाचं व्हेरिफिकेशन करतेवेळी त्याच्याशी मराठीत बोललं पाहिजे आणि मराठीत त्याला 4-5 प्रश्न विचारले पाहिजेत, अगदी साधे पहिली दुसरीच्या पुस्तकातले, आणि त्याला एक पॅराग्राफ मराठीतला लिहिला पाहिजे आणि तो प्रूफ त्या अधिकाऱ्याचा जवळ पाहिजे. आणि जर तो प्रूफ नसेल तर अधिकाऱ्यावरती सुद्धा कारवाई होईल. म्हणजे अधिकाऱ्यानं अधिकाऱ्याचं काम करायचं आहे. आणखीन मग जर त्याला मराठी लिहिता वाचता आलं, मराठी बोलला तरच त्याला ते बिल्ला द्यायचा आहे. शिवाय UP बिहारची जी लायसन आहेत त्यांची 15 वर्षाचे दाखलेच खोटे आहेत, पैसे देऊन ते दाखले काढलेले आहेत, तर ते बिल्लेच त्यांना नाकारा, काहीही आवश्यकता नाही. आणि जर त्यातून कुठल्या अधिकाऱ्याने दिले तर